Roll camera action.
माया मर्दा, मला बायकोचं लई टेन्शन आलंय. लगीन झाल्यापासून बायको रोज संध्याकाळ बघत नाही, सकाळ बघत नाही, दुपार बघत नाही, नुसता भांड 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 भांडत्या, नुसता कीर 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 कीर. मला तर असं वाटतं की कुठं तर जावं आणि जीव द्यावं.
अरे जीव द्यायचं काय डोक्यात घेऊ नकोस. एक काम करूयात, माझ्या ओळखीचा एक बाबा आहे, आपण त्याच्यापाशी जाऊयात. त्यावेळी एकदा गेलास ना तुझी बायको आयुष्यात कधी तुझ्याशी भांडणार नाही.
खरंच?
हा चल.
कट it. तसंच घरात जावा.
तुझी हरकलीच बघ खरं खरं.
अरे म्हणजे
माणसं खरं खरं बघतील बरं, असला कुठला बाबा आहे म्हणून. आमची बायको बिले भांडते.
टेन्शन आलंय. लगीन झाल्यापासून बायको रोज संध्याकाळ बघत नाही, सकाळ बघत नाही, दुपार बघत नाही.
करते आणि मग कवा बघेल तेव्हा मला मारत असते मग. अरे असं दाखव.
अरे.
अहो काय मी सांगायला
सगळी इथं ऐक सांगतो, ऐक ऐक, कामगार कमी आणि इंजिनियर जास्त होऊ नका.
हे घेत सांगतो.
आयुष्यात कधी तुझ्याशी भांडणार नाही. हा, चल. किती हरकलं.
कमेंट टाकणार ह्यो लईच वाईट.
इथंच चालू आहे, बाहेरच चालू आहे.
बाहेरच चालू आहे असं.
हा हा हा.
इथे इथे घे की मी असं येतो इकडे, एवढं असं असं बघत येतो, तुम्ही म्हणे चल रे. असं ये, म्हणजे आपला फ्लो.
हा, हा, हा. आहे की एक नंबर.
रे बाबा, अँगल बघूया तिथे.
कसलं आहे रे रूम?
असं मारायचं.
खतरनाक रे.
तर मित्रांनो बघू शकता आम्ही
तर बघू शकता तुम्ही. ओंकार काय करतोस?
साडी नेसवतोय.
हॅलो, एका व्हिडिओसाठी किती कष्ट घ्यावे लागतात बघा. भावाला भावाला डायरेक्ट आपण माणसात बाईक
हात वर आणि असा हात कर. सूरज चव्हाण म्हणतोस नाही, जब्बर करायला याला.
कसं लागलं त्याच्यात? ए ते नको रे, आपण हे घेतल्यावर होते ते.
खाली घे की जरा साडी. तूच म्हणलास की बाबा रेडी, बाबा रेडी, बाबा रेडी झालेले आहेत. रेडा कोण आहे? तेरी चाहतों से फिजा में कहीं जिंदा हूँ मैं. निऱ्या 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 बघा, असं चेन्ना बिन्ना करून.
असं घ्या,
असं ठीक आहे, असं.
लय वर. बघू का? नाही बघा कोण आहे?
इथनं हात काढ की बाहेर. इथनं हात काढ की बाहेर.
परत आलाय फोन.
ओके साबी.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं. अहो दाढी दिसणार हो, असू दे. बघू शकता ते जीन्सवर ते हे घातलं खाली, तू काय वेगळं नाही असं झालं.
बाबाला माळ घाल, बाबाला तुला बाबाला.
हे जास्त सोडायचं त्यांना.
नाही, एकच घाल. आणि बाबांची बायको आणि हा, बापाय बाय, गड्यातली बाई माणूस.
बायको बाई बाय बापाय बाय.
चला तर आपण.
आणि जे आपले रिॲक्शन आहे ते नाही, ते बाहेरचे घ्यायचे ते तिकडे घ्यायचे. बाहेरची जागा वाटते, ही बाहेरची वाटत नाही. आपण आतनं झाले.
चालते की. हा,
बाबा, तुझी आत्मा माझ्यात, माझी आत्मा तुझ्यात.
जोरात मारशील बघ.
ए थांब थांब थांब.
तू हे असं सोड, हा असं सोड आणि बघ हे इथं धर तुझा हे हाताला. थांब की, नाही नाही तू थांब, असं हसू नकोस. इथं पाय ठेव फक्त, काय इथं पाय ठेव आणि असं कर नुसतं.
हा, आणि एक दोन तीन म्हणून दरवाजा उघडल्या उघडल्या लगेच इकडे बघायचं दोघं बी.
आणि हो हो तू हे तू माझ्याकडे बघायलायस बायकोकडं.
बरोबर.
एक नंबर.
माझं रिएक्शन दाखव की.
हेच मार्क आले आणि काय सांगणार म्हणणार आपल्याला.
आता आपलं रिएक्शन इकडनं घेऊ.
आता आपला रिएक्शन घ्या.
इकडे बघा, महेशदा मध्ये दोघात तिसरा, आता सगळे विसरा या पद्धतीचा हा फोटो. Wow, beautiful. Wow, selfie एक मारूया. एक मिनिट, सेल्फी एक मारूया.
दोघा तिसरा असं सगळं विसरा.
हा सही आहे.
मी गजरा झाली पाहिजे.
याच्यावर आपल्याला ते काय म्हणतात ते, आपण आता मी युट्यूबवर लॉंग व्हिडिओ टाकायचं पण झालं, त्यामुळे लक्षात
ए अर्णा, साडी ठेव, साडी ठेव क्या.
आपण फोटो टाकत नाही का, काय कसलं पिक नसतं ते.
हा, बा, हे
माया मर्दा, मला बायकोचं लई टेन्शन आलंय. लगीन झाल्यापासून बायको रोज संध्याकाळ बघत नाही, सकाळ बघत नाही, दुपार बघत नाही, नुसता भांड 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 भांडत्या, नुसता कीर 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 कीर. मला तर असं वाटतं की कुठं तर जावावं आणि जीव द्यावा.
ए जीव द्यायचं काय डोक्यात घेऊ नकोस. एक काम करूयात, माझ्या ओळखीचा एक बाबा आहे, आपण त्याच्यापाशी जाऊयात. त्याकडे एकदा गेलास ना तुझी बायको आयुष्यात कधी तुझ्याशी भांडणार नाही.
खरंच.
हां चल जाऊ द्या मुक्या, कोणाच्या घरात भांडणं होत नसते, घे सांभाळून.